इंजिनिअरिंग आणि इतर अभ्यासक्रमांची पुस्तके बेकायदेशीररित्या छापणाऱ्यांना मनसे धडा शिकवणार असल्याची माहिती मनसेचे सुधीर भदे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली. तसेच विद्यार्थी, प्रकाशक आणि लेखकांचं नुकसान होऊ देणार नाही अशीही ग्वाही त्यांनी दिली. रॉक्स व्यवसाय करणाऱ्या काही लोकांकडून इंजिनिअरिंग आणि इतर शैक्षणिक अभ्यासक्रमांच्या पुस्तकांची बेकायदेशीररित्या झेरॉक्स करून विद्यार्थ्यांना सर्रास विक्री केली जाते. पाठ्यपुस्तक तयार करणाऱ्या प्रकाशनांनी या पुस्तकाचे हक्क लेखकाकडून रीतसर विकत घेतले आहेत. तरीही असे असताना त्या पुस्तकाची नक्कल करून ही पुस्तक कमी किमतीत विकली जात आहेत. पुस्तकाच्या प्रकाशनाची अनेक वेळा पोलीस तक्रार करण्यात आली आणि छापेही टाकले, तसेच झेरॉक्स मशीनही जप्त केले आहेत.
टेक्निकल पब्लिकेशन हां, याला कॉपीराईट ॲक्टच्या खाली आपण अ, कारवाई करू शकतो. आम्ही रेड पण मारलेले आहेत.
आता आतापर्यंत आपण नेमके मार्ग
आम्ही काय केलं, पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केल्या आणि झेरॉक्सच्या दुकानावरती रेड मारलेले आहे. ते ह्या गोष्टीला झेरॉक्सवाले निरडवलेले आहेत.
आणि गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही या व्यवसायात आहोत. आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की हे काम फक्त तेच करू शकतात.
आतापर्यंत आपण किती छापे टाकलेत?
आत्तापर्यंत साधारणतः पंधरा वीस छापे टाकलेले आहेत. बऱ्याच वेळा काही कारणामुळे बातमी लीक झाली, त्यामुळे ते मे बी सक्सेसफुल झाले नाहीत. आणि आत्ताच काल आणि परवा आम्ही संगमनेर आणि नाशिकमध्ये छापे टाकलेत, तर त्यात आम्हाला नाशिकला सात दुकानदार सापडले आणि संगमनेरला पाच दुकानदार सापडले. आणि या गोष्टी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये सुद्धा सर्रास सुरू आहेत. ज्या ज्या ठिकाणी कॅम्पसमध्ये सुरू होत्या त्या त्या ठिकाणी आम्ही तिथल्या प्रिन्सिपलला जाऊन लेटर वगैरे द्यायचं काम केलेलं आहे की असं अनधिकृत काम तुमच्या इथे कॉलेजमध्ये तुम्ही अलाव करू नका म्हणून.
केला.
आत्ता तरी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात हे करणार आहे. अजून असं बाहेर असं कुठं एवढं ऐकण्यात नाही की झेरॉक्स होतंय असं, पण महाराष्ट्रात याचं प्रमाण फार प्रचंड आहे आणि सगळ्यात जास्त पुणे शहरामध्ये.
पोलिसांकडे वारंवार तक्रार करूनही जर कायदेभंग होत असतील तर मनसे खळाळपट्ट्याची भाषा वापरावी लागेल असे मनसेचे सुधीर भदे यांनी म्हटले.
इंजिनिअरिंग कॉलेज चे जे कॅम्पस आहे त्याच्या आजूबाजूला जी झेरॉक्सची दुकान आहे, मी सगळे सर्रास झेरॉक्सवाले म्हणणार नाही, पण त्यातले काही जण इंजिनिअरिंगची पाठ्यपुस्तकं आणि संदर्भ पुस्तकं याची बनावट प्रिंटिंग करतात आणि ती विक्री करतात. याच्यामुळं पुस्तकं बनवणारे प्रकाशक, लेखक आणि विक्रेते यांच्यावर यांच्या व्यवसायावर मोठा परिणाम व्हायला लागला. हा विषय फक्त व्यवसायाचा नाही, तर जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी या सगळ्या दुष्टचक्रात अडकत चालले आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून आम्ही हा प्रश्न हाती घेतलेला आहे. यापुढं झेरॉक्सच्या दुकानामध्ये या प्रकारची बनावट पुस्तकं विक्रीला दिसली तर पोलीस त्यांचे छापे घालतायत, पोलिसांबरोबर आम्ही जाणारच, पण आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीनं याच्यावर इलाज करू. जुजबी कारवाई जी होती ती थांबली पाहिजे आणि कडक कारवाईची याच्यात तरतूद केली पाहिजे, ही आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं यात मागणी. हा पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, अहमदनगर, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणचे जे कॉलेज आहे इथं मोठ्या प्रमाणावर हा प्रकार चालू आहे.
लेखक आणि प्रकाशक यांचे या प्रकारामुळे जर वर्षाकाठी लाखो रुपयांचं नुकसान होणार असेल तर साहजिकच आहे व्यवसायातील स्वारम्य कमी होत आहे. जर लेखकांनी पुस्तक लिहिणंच बंद केलं आणि प्रकाशकांनी छापणंच बंद केलं तर विद्यार्थ्यांना लागणारे संदर्भ आणि पाठ्यपुस्तके मिळणार नाहीत.
आता झेरॉक्सचा एवढा मोठा प्रॉब्लेम झाला आहे की आमचे विक्रीवर खूप परिणाम झाला आहे. त्याच्यामुळे बरेचसं लोकांना आम्हाला कमी करायला लागतं आता. म्हणजे नवीन जॉब क्रिएट करता येत नाही आणि लोक खूप म्हणजे कमी होत चालले आहे.
झेरॉक्स करून घेताना
हां, ते परवडतं, पण खरं म्हणजे लाँग टर्ममध्ये ते नाही परवडत, पण ते टेम्पररी असं.
तुमच्याकडनं काय उपाययोजना त्या विद्यार्थ्यांना पुस्तक विद्यार्थ्यांनी जर परत आणलं जुनं पुस्तक?
ते आमच्याकडे एक स्कीम आहे की जे पुस्तक आता आम्ही विकतो त्याचे नंतर आम्ही त्याचे साठ टक्के पैसे परत करतो. नेक्स्ट इयर ज्यांनी पुस्तक परत केली की त्यांना साठ टक्के पैसे.
प्रतिनिधी Piyush Bagade, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.